अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजचा जो व्हिडिओचा विषय आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. खूप लोकांना हा प्रश्न पडतो, त्यावरतीच आजचा व्हिडिओ केला आहे. तो म्हणजेच काय किंवा खरंच स्वामी समर्थ महाराज म्हणजे dindori स्वामी समर्थ मार्गाने जर आपण ज्या आपण उपाय तोडगे त्या सेवा पारायण जर केले तर नक्कीच त्याचा अनुभव आपल्याला येतो का? आणि काही काही लोकांनाच अनुभव का येतो, सगळ्यांनाच अनुभव का येत नाही? आणि ज्यांना अनुभव येत नाही त्यांचं नेमकं कुठे चुकत आहे, कुठे आपले कुठे आपली सेवा कमी पडते आहे, ह्याबद्दल खूप लोकांना प्रश्न पडतो. आणि कसं असतं, प्रत्येकालाच अनुभव येईलच, लवकरच अनुभव येईल, येतो शेवटपर्यंत, थोडा उशीर लागेल पण प्रत्येकाला अनुभव त्या सेवेचा येतो म्हणजे येतोच. स्वामी महाराज कधीच कोणाचं काही ठेवून सुद्धा घेत नाही. एक सेवा, एक माळ जप सुद्धा तुमचा ते स्वतःकडे ठेवून घेत नाही, त्याच्या परतफेडीमध्ये ते भरपूर काही तुमच्यासाठी देत असतात. पण कसं असतं, काही लोकांना खूप लवकर अनुभव येतो, काही लोकांना उशीर, एखादं वर्ष दोन वर्ष लागतात, पण अनुभव नक्की येतो. पण तोच उशीर झाला अनुभव यायला, त्या समजा एखाद्या व्यक्तीला लवकर अनुभव आला आणि आपल्याला ते दिसलं की अरे ह्याला लवकर अनुभव आला, मला अजून नाही अनुभव आला, असं करत करत आपण वाट पाहत बसतो आणि आपल्याला वाटतं की अरे आपल्याला ह्या सेवेने काही अनुभव येत नाही आहे, मग आपण काय करतो, सेवा सोडून देतो. कसं असतं, आपण वाईट गोष्ट खूप लवकर एक्सेप्ट करतो, वाईट गोष्टींची सवय आपल्याला खूप लवकर लागते किंवा वाईट गोष्टींचे निर्णय आपण लवकर घेतो, चुकीचे निर्णय लवकर घेऊ शकतो, पण बरोबर निर्णय घेणे किंवा आपण चांगल्या मार्गावर टिकून राहणे हे खूप अवघड आहे आणि तेच खूप कठीण आहे. त्यासाठी सांगते की काही लोकांना लवकर अनुभव येतात, काही लोकांना उशिरा येतात, तर काही लोकांना अनुभव यायला खूप म्हणजे खूप वेळ लागतो. तर असं का होतं याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि हो, जो मी व्हिडिओ केला होता नोकरीच्या संदर्भात, इच्छित नोकरी प्राप्तीसाठी किंवा स्पर्धा परीक्षा असतील किंवा अजून कोणती व्हिडिओ असतील, त्यावरती नक्कीच कमेंट येतात की असं कुठे असतं का, या सेवेने कुठे काही फरक पडत असतो का, किंवा कालच एक कमेंट आली होती दादांची किंवा या सेवेने खरंच असं जर असतं तर से ह्या सेवेने सगळेच लोक सरकारी म्हणजे नोकरीमध्ये लागले असते, किंवा असे काही जण, अशा पण काही लेडीज आहेत ज्यांचे प्रश्न आहेत की ताई तुम्ही म्हणतात की दिवसभरामध्ये ही सेवा करू शकता तुम्ही, पण आम्ही सकाळी दहालाच जॉबला जातो. यावरती पण मी तुम्हाला सगळे सविस्तर माहिती सांगणारच आहे किंवा या प्रश्नांची उत्तरं नीट देणारच आहे. त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ केला आहे, कारण कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाला तेवढं मोठं उत्तर देणं मला शक्य होत नाही, त्यामुळे त्या सर्व प्रश्नांची एकंदरीत तुम्हाला उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्याचबरोबर स्वामींची कुठलीही सेवा, नामस्मरण असेल, कुठलीही सेवा असेल, ती सेवा केल्याने खरंच अनुभव येतो का, आणि अनुभव जर नाही आला किंवा यायला उशीर झाला, अनुभव तर येतोच पण अनुभव यायला उशीर झाला तर तो उशीर का होतो आहे, का लवकर अनुभव येत नाही, त्यावरती पण सविस्तर तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळीनो, स्वामींचा मार्ग हे बघा, मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, स्वामींच्या मार्गात येणे, स्वामींची सेवा करणे, करायचं आपल्या मनामध्ये विचार येणे किंवा आपल्याला स म्हणजे मनामध्ये एक प्रकारचं असं उत्साह वाटणे की नाही आम्ही स्वामींच्या मार्गात जायला पाहिजे, स्वामींचं गुरुपद घ्यायला पाहिजे, स्वामींच्या मठात जायला पाहिजे, स्वामींच्या मठात आरतीला उपस्थित राहायला पाहिजे किंवा तिथे जे काही ग्राम अभियान आहे किंवा जे काही तिथं दरबार झाडणी असेल किंवा कुठलीही सेवा असेल ते मी करणे किंवा गुरुचरित्राचं पारायण करणे <clears throat> किंवा रोजची नित्यसेवा करणे किंवा नामस्मरण, चालता बोलता अचानकपणे आपल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आपल्या मुखामध्ये नाव येणे, या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना त्या काही साध्या सुध्या गोष्टी नाही आहेत. या सगळं काही तुमची पुण्यजन्म म्हणजे पूर्वजन्माची काही पुण्याई आहे की जेणेकरून तुम्ही स्वामींच्या मार्गात आले आहात. तुम्हाला विचार आला मनामध्ये की मी स्वामींचा मार्ग म्हणजे स्वीकारावा, स्वामींचं गुरुपद घ्यावं, स्वामींची ती सेवा करावी, स्वामींच्या केंद्रात जावं, मठात जावं, आरती करावी, एखाद्याला मदत करावी, एखाद्याला स्वामींचा मार्ग समजून सांगावा, सेवा सांगावी, या सगळ्या गोष्टी सुचणे, मनामध्ये येणे, ते विचार मनामध्ये येणे, हे सगळं पूर्वजन्माचं पुण्य आहे, कुठेतरी ऋणानुबंध आहे तुमच्या स्वामींसोबत की जेणेकरून तुम्ही ह्या जन्मात सुद्धा स्वामींच्या मार्गात आले आहात. भले थोडा उशीर झाला असेल पण स्वामींचा मार्ग सुचला, तो आला, स्वामींचं नाव मुखामध्ये आलं, षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ मुखामध्ये आलं आपलं, हे खूप मोठं पुण्याचं आहे. भाग्य, स्वतःचं भाग्य समजा की ह्या शब्द, हा मंत्र, ते नाव आपल्या मुखामध्ये आलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगू इच्छिते की ही गोष्ट सुचणे काही साधी सुधी गोष्ट नाही. तर अशा प्रकारे आणि मी सांगू इच्छिते की बा रोज आता स्वामींच्या मार्गात आलो आहे, स्वामींची रोज आपण नित्यसेवा सुद्धा सुरू केली आहे. स्वामींची रोजची नित्यसेवा करणे म्हणजेच काय, अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करणे आणि त्याचबरोबर श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे तीन अध्याय रोज वाचणे, त्याचबरोबर एक माळ गायत्री मंत्र आणि एक माळ नवाण्णव मंत्र. गायत्री मंत्र का? गायत्री मंत्र यासाठी करायचा असतो की आपण समजा दिवसभरामध्ये चुकून माकून कधी कोणाचं अन्न आपल्याला खावं लागलं, कोणाच्या हातचं आपल्याला काही खावं लागलं, कोणाच्या पैशाने आपल्याला काही अन्न खावं लागलं, तर या प्रकारे ते त्या अन्नातले दोष आपल्याला लागू नये यासाठी आणि आपली सेवा कुठेतरी कमी होऊ नये यासाठी आपल्याला तो गायत्री मंत्राची एक माळ करायलाच पाहिजे. एक माळ शक्य नाही तर चोवीस वेळेस तरी तुम्ही गायत्री मंत्राचा जप हा दिवसभरामध्ये केलाच पाहिजे, बाहेरून आल्यावरती किंवा बाहेर जाण्याच्या अगोदर तरी. त्यानंतर नवाण्णव मंत्राची एक माळ करायलाच पाहिजे. नवाण्णव मंत्राची एक माळ का, तर आपली साडेतीन शक्तिपीठांपैकी जी कोणती तुमची देवी असेल, कुलदेवी असेल, तिची सेवा म्हणून, तिचं नामस्मरण म्हणून आपला हा मंत्र जपायचा असतो. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय यामध्ये साडेतीन शक्तिपीठांचं जे काही नाव म्हणजे म्हणजे त्यांच्यासाठी जे काही आपले नाव आहे किंवा नामस्मरण आहे किंवा सेवा आहे ती समर्पित होत असते या मंत्राद्वारे. त्यामुळे एक माळ ही माळ करणे म्हणजे करावीच पाय करायलाच पाहिजे. आपल्या आपल्या हातून कुलदेवीची सेवा रोज घडलीच पाहिजे.
त्यासाठी सांगते आहे. तर आता मी माझं सांगायचं तात्पर्य असं आहे की बा आपण स्वामींच्या मार्गात आलो आहे, स्वामींची रोज नित्यसेवा करतो आहे. या नित्यसेवेने काय होतं तर आपले हळूहळू, आता कसं असतं, आज मी स्वामींच्या मार्गात आले, स्वामींचा मठ बघितला, स्वामींची सेवा समजून घेतली, आजपासून मी सेवा सुरू केली, माझी कुठेतरी प्रश्न आहे, भरपूर प्रश्न आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्यातून मला मार्ग हवा आहे, ज्यातून मला लवकर बाहेर पडायचं आहे आणि मी आज सेवा सुरू केली, एक दोन तीन दिवस झाले तर लगेच आपल्याला म्हणजे तूप खाल्लं की रूप येईल का? नाही. कसं असतं, स्वामींच्या मार्गात आल्यावरती आपल्या स्वामींच्या मार्गात येण्याच्या अगोदर भरपूर काही आपले हातून नकळत कळत नकळतपणे काही पापं घडलेली असतात, कोणाबद्दल तरी आपल्या मनामध्ये वाईट विचार आलेला असतो, आपल्या हातून कोणाचं तरी वाईट झालं असतं किंवा आपण कोणाचं तरी वाईट केलं असतं की आपला प्रारब्ध समजा, जे पूर्वजन्माचे पूर्वजन्माचे आपल्याला काहीच कोणाला माहिती नाही की आपण पूर्वजन्मी किंवा मागच्या जन्मामध्ये आपण काय पाप केलं आहे, कोणाला छळलं आहे, कोणाला त्रास दिला आहे, कोणाची हत्या केली आहे, कोणाच्या आपल्या हातून काही चुका घडल्या आहेत हे कोणालाच माहिती नाही. तर त्यामुळे सांगते आहे की जोपर्यंत तुम्ही स्वामींच्या मार्गात आले, स्वामींचं गुरुपद घेतलं, सेवा सुरू केली की हळूहळू काय होतं, त्या सेवेने, नित्यसेवेने काय होतं, हळूहळू आपलं प्रारब्धाचे जे काही भोग आहेत ते हळूहळू कमी व्हायला सुरू होतात. आणि जे काही भविष्य काळामध्ये खूप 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 लोकांचा हाही प्रश्न असतो की नको स्वामींच्या मार्गात जायला नको किंवा स्वामींची सेवा करायला नको. का? कारण की स्वामींची सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये भरपूर काही अडचणी यायला सुरुवात होत जातात, भरपूर साऱ्या भरपूर साऱ्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये येतात आणि आपलं आयुष्य हे समस्याग्रस्त होऊन जातं, असं भरपूर लोकांचा सुद्धा स-, म्हणजे समज आहे. तर मी सांगू इच्छिते, समस्या किंवा प्रॉब्लेम्स हे कोणाला सुटलेले नाही आहेत, सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये आहेत. असं एकतरी व्यक्ती दाखवा की जो जन्मल्यापासून त्याच्या आयुष्यामध्ये कुठलाच प्रॉब्लेम, कुठलंच टेन्शन, कुठलीच समस्या, अडचणी आल्या नाहीत. एक तरी व्यक्ती मला अशी दाखवा, कोणीतरी असेल का? आज चांगले दिवस आहे तर उद्या वाईट दिवस येणारच, त्यासाठी आपलं आपलं आपण तयारच पाहिजे. आणि आज वाईट दिवस आहे तर उद्या चांगले दिवस येणारच, कारण की पृथ्वी गोल आहे आणि हे चक्र चालूच राहणार आहे, चांगलं वाईट चांगलं वाईट, आपल्या कर्मावरती सगळ्या गोष्टी डिपेंडेड आहे. म्हणून तुम्हाला सांगते की चांगले कर्म करा, पुण्य कर्म, पुण्य म्हणजे पुण्याचं गाठोडं कसं तयार होईल याकडे लक्ष द्या आणि स्वामींची सेवा, नामस्मरण हे नित्यनियमाने चालू ठेवा. एक तर दिवस असा येईल की आपले प्रारब्धाचे भोग या स्वामींच्या सेवेने कमी होतील आणि एक दिवस असा उजाडेल की स्वामी आपल्याला आपल्याला जे काही पाहिजे होतं ना त्याच्या पाच पटीने दहा पटीने जास्त स्वामी महाराज आपल्या पदरात टाकतील. आणि ही गोष्ट आपण घाई करतो एखाद्या गोष्टीची की नाही मला आत्ता या क्षणीच ही गोष्ट पाहिजे आहे, स्वामी महाराज तुम्ही इच्छा पूर्ण करा, पण स्वामी महाराजांनी ती इच्छा नाही पूर्ण केली समजा, तर तुम्ही काय करणार? नाही, स्वामींनी माझी इच्छा पूर्ण नाही केली, मी स्वामींचा मार्ग सोडतो, स्वामींची सेवा आजपासून करणार नाही, स्वामींवरती राग राग करतो, त्यांच्या उलट सोलट शब्द वापरतो आपण, स्वामींची सेवा आणि मार्ग सोडून देतो, कारण की आपल्याला आज आता या क्षणी ती आपल्याला इच्छा आपल्याला पूर्ण करून घ्यायची असते स्वामींकडून.
पण स्वामी महाराज एवढे सा-, म्हणजे छोटे आहेत का की आपण त्यांच्यावरती आवाज चढवावा किंवा त्यांची रागाराग करावं? ठीक आहे, आपण त्यांची लेकरू लेकर लेकर आहोत, आपण त्यांची मुलं आहोत आणि आपले ते आई वडिलांसारखे आहेत, आजोबांसारखे आहेत, तर ते आपलं समजून सुद्धा घेतील, पण ते कधी आपल्यावर चिडणार नाहीत किंवा कधी आपल्यावरती राग धरणार नाहीत. आपणच एक माणूसच अशी व्यक्ती आहे जी सदैव चुका करू शकते आणि कोणावरतीही काही शब्द अपशब्द वापरू शकते. म्हणून मी सांगू इच्छिते की स्वामी महाराजांनाच फक्त माहिती आहे की एखाद्या म्हणजे आपल्या लेकराला एखादी गोष्ट कधी, केव्हा आणि कोणत्या वेळेस ती द्यायला पाहिजे, योग्य वेळ कोणती आहे. आणि एखादी गोष्ट जर आपला लेकरू आपल्याला मागतो आहे, आपला भक्त आपल्याला मागतो आहे, सेवेकरी आपल्याला मागतो आहे, तर ती गोष्ट त्यासाठी योग्य आहे की नाही हे फक्त स्वामी महाराजांनाच माहिती असतं. आणि ती योग्य वेळ कधी येणार आणि कधी ते द्यायला पाहिजे आपल्या सेवेकरांना, ती इच्छा कधी पूर्ण करायला पाहिजे हे फक्त त्यांनाच माहिती असतं, कारण की त्यांना सगळं काही माहिती आहे. आपले ब्रह्मांड नायक आहे स्वामी समर्थ महाराज, त्यामुळे त्यांना गृहीत धरू नका. आणि आज आता या क्षणी इच्छा पूर्ण व्हावी असं कोणाचंच कधी झालेलं नाही आहे. हा, तुमचं समजा एखादं संकट आहे तर ते संकट टाळून देतील स्वामी महाराज. एखादी काही समस्या अचानक काहीतरी काही तुमच्या घरामध्ये गोष्ट घडली असेल तर त्यातून तुम्हाला मार्ग सुचवतील सुद्धा, त्यातून बाहेर तुम्हाला निघण्याचा मार्ग दाखवतील सुद्धा. पण तुम्हाला मी सांगू इच्छिते की आता या क्षणी ती इच्छा पूर्ण व्हावी हे असं कधीही हट्टा अट्टहास धरू नका. आणि मी अजून एक सांगू इच्छिते, आता ज्या लोकांचं खरं सांगते रोज नित्यनियमाने स्वामींची सेवा करतात, अकरा सांगितल्याप्रमाणे नित्यसेवा रोज करतात, रोज पंचमहायज्ञ करतात, म्हणजे पाच कामे रोज करतात, त्याचबरोबर वर्षाला एकदा तरी सहपरिवार कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन करतात, नैवेद्य आरती सगळ्या गोष्टीचा साडी चोळी अर्पण करणे, खंडोबाचा मान सन्मान करणे, अकरा अलंकार अर्पण करणे, ह्या सगळ्या गोष्टी करून घरी येऊन आपल्या सगळ्या म्हणजे जो काही परतावा असतो म्हणजे कुलदेवी कुलदेवतांचा जो काही परतावा करतो तो करतात. त्याचबरोबर वर्षभरामध्ये जे काही सणवार येतात ते सणवार मार्गदर्शनाप्रमाणे केंद्रातील मार्गदर्शनाप्रमाणे करतात. सगळ्या गोष्टी व्यवस्थित, कुलदेवीचा घट बसवणे असेल, कुलदेवतांचा खंडोबाचा घट बसवणे असेल, या सगळ्या गोष्टी करतात. त्याचबरोबर वर्षभरामध्ये पितरांची सेवा पंधरवडामध्ये मनोभावे श्रद्धेने करतात किंवा रोज पंचमहायज्ञ जरी केलं तरी पितृदोषातून आपली हळूहळू मुक्तता होत असते आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे सगळ्या गोष्टी नित्यनियमाने जो व्यक्ती करतो, मी खरंच सांगते, त्या व्यक्तींनी जर बाकीचे इतर उपाय तोडगे जे काही आहेत शिक्षणासंबंधित, विद्याप्राप्ती संबंधित, लक्ष्मी प्राप्ती संबंधित, घर लवकर घर होण्यासंबंधित, आरोग्यविषयक असेल, विवाहविषयक असेल, कुठल्याही समस्या अडचणीमध्ये जे काही उपाय तोडगे करतात त्यांची लवकरात लवकर त्यांना फळप्राप्तीही होत असते, लवकर त्यांना अनुभव येतात. हे साक्षात श्री परमपूज्य गुरुवांनी सांगितलेलं आहे की जो नित्य सेवा करतो, कुलदेवी कुलदेवतांची सेवा करतो, मान सन्मान करतो, पितरांची सेवा करतो आणि पंचमहायज्ञ करतो, घरामध्ये पितरांची सेवा त्यांच्या घरामध्ये होते, त्या व्यक्तींचे प्रत्येक उपाय तोडगे लवकर फळद्रूप ठरत असतात, लवकर त्यांना फळप्राप्ती होत असते. ना की आम्ही आज उपाय तुम्हाला सांगितला आणि तुम्ही तो तोच उपाय धरून ठेवला आणि त्याच उपायावरती तुम्ही जर जर तोच उपाय करत राहिले, फक्त नित्यसेवा नाही केली, कुलदेवी कुलदेवतांना कितीतरी वर्ष वर्ष लोक नाही जात. मी खरं सांगते, लांब आहे, नाही जाणं शक्य होतं आमचं. अहो आपण आउटिंगला सुद्धा फिरायला जायचं म्हणलं तर लांब लांबचे आपण टूर काढतो. तर विचार करा, कुलदेवी कुलदैवत जे आपले कुळाचे आई वडील आहेत, ज्यांच्यापासून आपला कुळ उत्पन्न झालेला आहे, त्यांचा जर विसर पडला तर आयुष्यामध्ये समस्या येणारच ना, बिलकुल येणार. आणि पितरांचा जर पितरांच्या सेवांमध्ये जर विसर पडला, पितरांचे कुठलेही तुम्ही जे काही धर्म म्हणजे सेवा धर्म आहे जे जर करत नसाल तुम्ही, तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स हे निर्माण होणारच आहेत. कारण की पितर म्हणजे कोण? आपले गेले पूर्वज आहेत, ज्यांनी आपल्याला ज्यांच्या ज्यांच्यामुळे आपण आपण जे काही आज जगतो आहे, समजा चांगलं आयुष्य आहे, भरपूर संपत्ती, सगळं काही सुखसुविधा आहे, ते कोणामुळे आहे? पूर्वजांनी केलेल्या कर्मामुळे. त्यांनी कमवून ठेवलं म्हणून तुम्ही आज त्यांच्यावरती तुम्ही तुम्ही राज्य करत आहात, तुम्ही ते उपभोगत आहात. आज तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही तुमच्या मेहनतीला फळ मिळत आहे, तुम्हाला यश मिळत आहे. कशामुळे? तुम्ही काही करत नाही आहात, समजा सेवा धर्म किंवा कुलाचार कुलाचार काही करणार, पण कसं असतं, ज्या वेळेस आपली एखादी पिढी, समजा आता मी मी स्वतः जर समजा सगळे काही सेवा धर्म सगळं काही पार पाडते आहे, सगळे कुला कुलाचार असेल, सगळ्या काही गोष्टी मी करते आहे प्रत्येक वेळेस, तर ह्याचं पुण्य माझ्या मुलीला तिच्या पा पाच वर्षापर्यंत किंवा पाच तिला पाच वर्षापर्यंत किंवा पाच जन्मापर्यंत तिला ते लाभतं, तिला ते पुण्यकर्म, तिला जे माझं सेवेचं जे काही पुण्य आहे ते माझ्या लेकराला पुढच्या पाच वर्षापर्यंत तिला लाभणार. नंतर समजा मी गेल्यानंतर तिला पाच वर्ष लाभणार, पण ज्या वेळेस ते पुण्य जे काही आहे पुण्याचं गाठोडं संपेल, त्यानंतर आपल्या पण लेकराच्या आयुष्यामध्ये जर तिने काहीच कुलाचार कुलधर्म केला नाही, फक्त आपल्याच पुण्यावरती त्यांचं जर सगळं काही चांगलं होत असेल, तर विचार करा त्यानंतर ते पाच वर्ष किंवा सहा वर्ष पुण्याचा गाठोडं संपल्यानंतर आपल्या पण मुलांच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स निर्माण होतात. त्यामुळे असं नाही आपल्या पूर्वजांनी केलं, सगळ्या काही गोष्टी केल्या, कुलाचार कुलधर्म पाळला, आपण पण पाळायला पाहिजे, आपण पण सर्व गोष्टी करायलाच पाहिजे, तरच आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी सुरळीतपणे चांगल्या चालू राहतात. मी असं नाही म्हणणार की समस्या येणार नाही, अडचणी येणार नाही, येतील, पण त्याची जी काही त्याचा जो काही प्रभाव असतो, ते समस्या अडचणीचा जो काही प्रभाव असतो तो आपल्याला खूप कमी प्रमाणात जाणवतो. आला कधी गेला कधी कळणार सुद्धा नाही तुम्हाला, एवढी ही स्वामींची सेवा अगाध आहे अशी सांगू इच्छिते तुम्हाला. तर त्याचप्रमाणे आता काही जण आता म्हणजे एका ताईंनी मला प्रश्न केला की ताई दिवसभरामध्ये आम्ही सेवा कशा करायच्या, कारण की आम्ही सकाळी दहाला जॉबला जातो आणि संध्याकाळी येतो. तर विचार मी सांगू इच्छिते, अतिशयोक्ती म्हणून नाही सांगत तुम्हाला, माझ्या घरामध्ये मी जसं माझं लग्न झालं, माझे से माझे जे मिस्टर आहेत ते माझ्या लग्नाच्या आधीपासून स्वामींच्या सेवेत आहे, ते खूप जास्त माझ्या त्यांना खूप जास्त अनुभव आलेला आहे स्वामींच्या सेवेने. कारण की मी सांगू इच्छिते त्यांच्या खूप काही इच्छा स्वामी महाराजांनी पूर्ण केलेल्या आहेत, त्यांना साक्षात्कार त्यांना स्वामी महाराजांनी दिलेला आहे स्वप्नात येऊन. त्यामुळे मी सांगू इच्छिते की त्यांचा खूप जास्त विश्वास आहे. मी माझी मी कोणालाच म्हणणार नाही, माझ्या घरामध्ये मी स्वतःही अशी व्यक्ती बघते, माझे मिस्टर बघते की जे लग्नापासून कितीही जास्त उशीर होऊ देत, कितीही जास्त रात्री यायला उशीर होऊ दे जॉबवरून, पण जॉबवरून आल्यावरती रात्री दहा वाजू दे, अकरा वाजू दे, कितीही बारा वाजू देत, पण स्वामी आल्यावरती फ्रेश होणार, दिवा लावणार, स्वामींची जी काही नित्यसेवा ती नित्यसेवा पार करणार, पार पाडणारच, वाचणारच, त्यानंतरच ते जेवण करणार, कितीही उशीर होऊ दे. भले आज आम्ही सकाळी गावाला गेलो आहे, यायला उशीर झाला, आपण काय करतो ट्रॅव्हलिंगमध्ये खूप दमायला झालं, आज नको सेवा करायला, उद्या करू, स्किप करतो. पण ती अशी व्यक्ती आहे माझे मिस्टर की ते कधीच स्किप करत नाही.
कितीही दमलेले असू दे, कितीही उशीर होऊ दे, पण ते सेवा करतात म्हणजे करतातच. हा असतो कट्टर सेवेकरी. आणि ह्याच अशा गोष्टी जर आपण नित्यनियमाने पाळल्या तर स्वामी महाराज आपल्याला का नाही पावणार, का आपल्या इच्छा पूर्ण करणार नाहीत? जर आपला एखादा सेवेकरी जर आपल्याला कधीही न चुकता रोज तीनशे पासष्ट दिवस आपली सेवा करतो आहे, मनोभावे श्रद्धेने सगळ्या सेवा कुलाच्या कुलधर्म पार पाडतो आहे, तर का स्वामी महाराज आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण करणार नाहीत? म्हणून सांगू इच्छिते की तुम्हाला मनापासून श्रद्धा ठेवा स्वामींच्या मार्गावर, स्वामींच्या सेवेवरती. आणि अजूनही सांगू इच्छिते की फक्त आणि फक्त लवकरात लवकर एखादी गोष्ट इच्छा पूर्ण व्हावी म्हणून पळू नका. एखादी गोष्टच्या मला ही पाहिजे ती पाहिजे म्हणून सारखं त्या गोष्टी स्वामी महाराजांकडे बोलून दाखवू नका. स्वामी महाराजांना सगळं माहिती आहे. ती आपली स्वामी आई आहे. एका आईला आपल्या लेकराच्या मनात काय चालले आहे घालमेल सगळं माहिती असतं. फक्त शांतपणे पवित्र मनाने आपल्या ज्या काही स्वामींच्या सेवा आहेत, पंचमहायज्ञ सगळ्या गोष्टी आहेत, पारायण असेल, सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या सेवा सुरू ठेवा, शांत मन ठेवा, सगळं काही नीट होत असतं. आणि मी अजूनही सांगू इच्छिते की ज्यांना कोणाला वाटतं की ह्या सेवेने म्हणजे स्वामींच्या सेवेने कधी आपल्या म्हणजे स्पर्धा परीक्षा असेल किंवा कुठल्या नोकरी प्राप्तीसाठी कधी ह्या सेवा फलद्रूप होऊ शकतात का, कारण की खूप लोकांना प्रश्न येतो. तर त्यावरतीच मी तुम्हाला एक सांगते, मी तुम्हाला एक अनुभव सांगू इच्छिते की म्हणजे ॲडव्होकेट रामनाथ भगीरथ शिंदे, मुक्काम पोस्ट शिवडी, निफाड, नाशिक. भरपूर अनुभव आहेत. स्वामींच्या सेवेने नोकरी प्राप्त झालेला आहे, भरपूर चांगल्या कुठल्या चांगल्या कॉलेजमध्ये नंबर लागलेले आहेत, भरपूर असे अनुभव आहेत. पण मी आता तुम्हाला एक अनुभव सांगू इच्छिते. तर मुक्काम पोस्ट शिवडी, निफाड, नाशिक इथला आहे. तर मी इयत्ता बार ते स्वतः सांगतात, मी इयत्ता बारावी बारावी पासूनच श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात आहे. दिलेली सेवा कुठलाही खंड न पडू देता नित्यनियमाने करत असतो. बारावीला मी माझ्या विद्यालयात दुसरा आलो. त्यानंतर कला शाखेतून पदवीधर झालो. त्या तीनही वर्षात मी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालो. त्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे श्री स्वामी समर्थ सेवा व स्वामींवर असलेली अगाध श्रद्धा. तेच मी तुम्हाला सांगते आहे. बी एची पदवी घेतल्यानंतर नाशिकला एल एल बीच्या शिक्षणासाठी प्रवेश घेतला. दरम्यानच्या काळात आमच्या गावात साप्ताहिक सेवा केंद्र सुरू झाले. मग तर काय, स्वामी महाराज आणखीनच जवळ आले. एल एल बी बद्दल केवळ इतकीच माहिती होती की संपूर्ण शिक्षण इंग्रजीत आणि आपण तर मराठी माध्यमातील विद्यार्थी. तरी देखील स्वामींवर असलेल्या श्रद्धेमुळे मी मागचा पुढचा विचार न करता एल एल बीचा कोर्स सुरू केला. प्रथम वर्षाची परीक्षा दिल्यानंतर खरंच अवघड वाटू लागले, पण नित्यसेवा सुरूच होती. परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजातून शैक्षणिक संदर्भात बरीच माहिती व सेवा माहीत होत होती, त्यामुळे आधार वाटत असे. परीक्षेपूर्वी करायच्या सेवा मी मनोभावे करत असे. अशा प्रकारे मी सर्व परीक्षा पास झालो व परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने वकील झालो. हे स्वतः ॲडव्होकेट रामनाथ भगीरथ शिंदे, मुक्काम पोस्ट शिवडी, निफाड, नाशिक. मी स्वतःच्या मनाने सांगत नाही आहे. असे भरपूर अनुभव आहेत, भरपूर अनुभव आहेत जे लोकांना आलेले आहेत. यासाठी काय महत्वाचं आहे, नित्य नियमाने सेवा करणे, दिलेली सेवा करणे आणि स्वामींवर श्रद्धा ठेवणे. जर तुम्ही सुरुवातीलाच म्हणत असाल अरे असं कुठे असतं का, ह्याने कुठे होतं का, तर काय होणार, स्वामी महाराज तुला माझ्या सेवेवर शंका आहे, माझ्यावर शंका तर मी तुझी इच्छा पूर्ण नाही करणार. तू कितीही कर, मग पारायण कर, किती दिवस रात्र सेवा कर, काही माझं मी तुझं भलं करणार नाही. म्हणून म्हणते कुठलीही गोष्ट, कुठलीही सेवा करण्या अगोदर श्रद्धा मनामध्ये हवी. त्या स्वामी महाराजांवरती आपल्याला श्रद्धा हवी, विश्वास हवा की नाही हे माझं भलं होणारच, भलेही थोडा उशीर लागेल पण माझं कल्याण स्वामी महाराज करणार म्हणजे करणारच. असे भरपूर सम अनुभव लोकांचे पडलेले आहेत, करोडो अनुभव आले आहेत. म्हणून सांगू इच्छिते, अविश्वास दाखवू नका स्वामींच्या सेवेवरती, स्वामींच्या मार्गावरती. आणि जे काही तुम्हाला इच्छित नोकरीसाठी मी काही सेवा सांगितली आहे त्या व्हिडिओमध्ये किंवा स्पर्धा परीक्षांसाठी सांगितलेली आहे, ते सर्व आपल्या सेवा मार्गाद्वारे तुम्हाला सांगितलेलं आहे, ना की मी माझ्या मनाद्वारे. त्यामुळे फक्त मनोभावे श्रद्धेने ते नित्य नियमाने चालू ठेवा, हळूहळू लवकरच तुम्हाला अनुभव येईल. आणि त्याच्या जोडीला नित्यसेवा स्वामींची पंचमहायज्ञ आणि कुलधर्म कुलाचार हा वेळोवेळी पार पाडत चला, अनुभव येणार म्हणजे येणारच, शाश्वती मी तुम्हाला देऊ शकते, शंभर टक्के येणारच. तर अशा प्रकारे थोडा व्हिडिओ मोठा झाला आहे, कारण की माहितीच तशी आहे, कारण किती बोलेल तसं कमीच आहे स्वामींच्या मार्गावरती किंवा स्वामींचे जे काही अनुभव लोकांना आलेले आहेत त्यावरती. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.